नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका हो नवीन व्हिडिओमध्ये येत्या आठ सप्टेंबरला भव्य दिव्य ओपनचं मैदान कृषी मंत्री केसरी मैदान मौजे जे काजड तालुका इंदापूर येथे संपन्न होत आहे मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख एक हजार रुपये द्वितीय पारितोषिक एक्क्याऐंशी हजार रुपये तृतीय पारितोषिक एकसष्ट हजार रुपये आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगला आहे तसंच या मैदानामध्ये क्वार्टर फायनलमधील पहिल्या आठ विजेत्या गाड्यांना तीन हजार रुपये बक्षीस म्हणून देण्यात येईल त्याच्यामुळे मित्रांनो एक भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे त्या सात सप्टेंबरला आपल्या भेटीस येणार आहे आणि मित्रांनो या मैदानात भरपूर दिवस काही टॉप चे नंदी आपल्या मैदानात दिसत नाहीत ते सुद्धा नंदी शंभर टक्के या मैदानात आपल्याला दिसणार आहेत चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे मित्रांनो सात तारखेला देखील मैदान आहे जर त्या मैदानात जर काही टॉपच्या नंदी आले तर ते नंदी लगेच या सात तारखेच्या मैदानात दिसणार नाहीत त्याच्यामुळे काही संभावित आणि टॉपच्या पैर्या आपण या व्हिडिओमार्फत बघूया चला तर व्हिडिओला सुरुवात करूया या मैदानातील पहिलाच एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय मोठ्या मैदानाचा मोठा वस्तात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा छोटा भाऊ सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्याच्यासुद्धा आपला दिसू शकतो अमित शेठ भाडले यांच्या दावणीतील वादल आत्ताच मागे चार पाच दिवसापूर्वी ही जोडी पाळली होती आणि या जोडीने चौदरवाडी बारामती मैदानामध्ये तिसरा क्रमांक केला होता तुफान असा स्पीड लागला होता गटाला सेमीला आणि फायनललासुद्धा आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जोडून येतं त्याच्यामुळे हा एक टॉपचा पायरा नक्कीच आपला पुन्हा एकदा या दुछ मैदानात दिसू शकतो टॉपचा स्पीड मित्रांनो लागतो या गाडीला त्याच्यामुळे ही गाडी बघायलासुद्धा खूप मज्जा येते पुढील संभवित आणि टॉपचा पाहिरा तुम्ही बघता मिलिंगशेट पाटील कोसगाव यांचा चालू सीझनचा बादशाह भुंगाडावर आणि त्याच्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कार्तिक आजसुद्धा मित्रांनो चौदरवाडी मैदानामध्ये कार्तिक दाखल झाला हरण्यासोबत मित्रांनो आज कार्तिक आपला पालताना दिसणार आहे आणि या सात तारखेच्या मैदानात देखील भुंगाडॉन आणि कार्तिक हे जोडे आपला पलताना देऊ शकते आजसुद्धा कार्तिकलाने हरण्याला खूप खूप शुभेच्छा तसेच येणाऱ्या सात तारखेला मित्रांनो या काजाड मैदानामध्ये भुंगाडॉन आणि कार्तिक हे सुद्धा समीकरण खूप चांगलं जुळून येईल कारण दोन्हीसुद्धा चाळीस दिवसांमध्ये टॉपमध्ये नंदी पाळतात त्याच्यामुळे चांगला स्पीड आपल्याला नक्कीच बघायला मिळेल हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शाकीरबाईंचा सम्राट ज्याने आत्ताच गट्टेवाडी मैदानामध्ये मित्रांनो दुसरा क्रमांक के केला होता सोबत होता तो संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि मित्रांनो बाकासुरीच्या सेमीमध्ये सम्राटने विजय मिळवला होता चांगली एक मैत्रीपूर्ण लढत झाली होती परंतु सम्राट आपण जर बघायला गेलो तर मागच्या काही मैदानात हार होत होती परंतु बाकासुरीच्या सेमीत विजय मिळवणे मित्रांनो थोडं कठीण आहे स्वतः शाकीरबाईसुद्धा बोलले होते आ, परंतु सम्राटने चांगला कमबॅक केला आहे आणि याच्या पुढेसुद्धा तुफानच पलेल सम्राट आणि खिमण्या हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या येणाऱ्या काजळ मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो तुफान असा स्पीड लागेल ला जोडी ला, या जोडीला टॉपची जोडी आहे पुढील संभावित्याने टॉपचा पायरा तुम्ही बघता अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी कारुंडे एक्सप्रेस चिक्के आणि वेगचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रंजित निंबाळकर सर यांचा सर्जा करंजीपूर मैदानात मित्रांनो या जोडीची सेमीला हार झाली होती सुद्धा मित्रांनो त्या मैदानात जोडी खूप चांगली पाळली होती परंतु त्या सेमीमध्ये मित्रांनो चित्राने एक वेगळा स्पीड लावला होता आणि विजय मिळवला होता त्याच्यानंतर हा जोड आपल्या पलताना दिसला नाही परंतु पुन्हा एकदा या काजळ मैदानामध्ये हा एक टॉपचा पायरा आपला दिसू शकतो दोन्हीसुद्धा मालक दिलदार मानाचे राजा माणूस आहेत आणि पुन्हा एकदा या जोडला शंभर टक्के मित्रांनो एकत्र आणतील आणि कदाचित या काजळ मैदानात देखील पुन्हा एकदा आपला सर्जा आणि कारुंडे स्प्रिट चिक्या हा टॉपचा जोड आपला दिसू शकतो पुढील टॉपचा जोड तुम्ही बघता चालू सीझनमध्ये गोल्डाचा बादशा म्हणून ज्याची ओळख असा मानगर पारगावकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो कोरेगाव हिंद केसरी दोन हजार पंचवीसचा मानकरी स्वराज एट फाय फाय हा एक टॉपचा पायरा टॉपचा जोड आपला एकत्र दिसू शकतो आणि मानगरकरांच्या वा मानगरकरांच्या वादळचे जे मालक आहेत टॉपच्या पायऱ्यामध्येच मित्रांनो आपला प्रत्येक मैदानात वादळ दिसतो आणि वादलला यससुद्धा मिळतं चांगलं नियोजन करतात आणि स्वराजसुद्धा मित्रांनो थोडा मित्रांनो काही मैदानात हार होत होती परंतु मागच्या मैदानात स्वराजनेसुद्धा गुलाल घेतला आहे त्याच्यामुळे हा एक टॉपचा जोड आपल्याला येणाऱ्या काजड मैदानामध्ये दिसू शकतो तुफान असं स्पीड लागेल कारण दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत आता पुढील टॉपचा नंदी तुम्ही बघताय कुमार रणिरालबाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बाशा आणि घाटावरतीसुद्धा ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका मथूर या काजळ मैदानात दिसणार का तर मित्रांनो या मैदानात मथूर आपल्याला दिसणार नाही सात तारखेनंतर मित्रांनो मथुर घाटावरती येणार आहे जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन आहे त्याच्यानंतर मित्रांनो मथुर आपल्या घाटावरती दिसेल परंतु कोणत्या मैदानात तर मित्रांनो दहा तारखेला अंगापूरचं मैदान आहे त्या मैदानात किंवा मित्रांनो त्याच्या पुढे जे मैदान असेल त्या मैदानात मथूर दिसेल उद्या मी राहुलबाई पाटील यांच्या इथे जो बाप्पा आहे मित्रांनो तिथे दर्शनासाठी सुद्धा जाणार आहे तर मित्रांनो तिथे दादा भेटले तर काहीतरी छोटीशी अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत नक्कीच येईल शंभर टक्के ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल जर दादा भेटलेत तर किंवा शुभमदा भेटले तर कारण मित्रांनो मथुरचे फॅन्स कायम आतुरलेले असतात की मथूर नक्की कोणत्या मैदानात तर नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी एक टॉपची अपडेट या दोन दिवसात घेऊन येईल पुढील टॉपचे जोडे तुम्ही बघतायत चालू सीजनमध्ये म्हणजे टॉपमध्ये पाळणारा आज असून ओपनच्या मैदानामध्ये टॉपच्या नंदींना टक्कर देणारा उर्मिलाताई मानकशे गायकवाड यांचा कंदूरचा राजा आपला दिसू शकतो महान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी आणि दोन हजार पंचवीसचा पेडगाव हिंद केसरी हारण्यासोबत मित्रांनो याच्या आधी हा जोड पाळला आहे तेव्हा या जोडीने तीन नंबर केला होता टॉपचा स्पीड लागतो आणि पुन्हा एकदा काचवड मै काचड मैदानामध्ये पुन्हा एकदा हारणे आणि कंदूरचा राजा आपल्याला नक्कीच पाळताना देऊ शकतो टॉपचा स्पीड लागतो आज हारणे आणि कार्तिक चौदावाडी मैदानामध्ये आपला पळताना दिसणार आहेत त्याचीसुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती नक्की येईल गटपास सेमीचे अपडेट संपूर्ण अपडेट येईल आणि या काजळ मैदानामध्ये हारण्या आणि कंदूरचा राजा हा एक टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो पुढील टॉपचा जोड तुम्ही बघता छत्रपती संभाजीनगरचे आन शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन मनोहर दहानचं लखन आपल्याला दिसू शकतो जगदीश बापू शिंदे यांचा दा यांच्या दावण्यातील सध्या टॉपमध्ये पाळणारा सोन्या भाऊस अकरा जसं पिष्टंनी मित्रांनो जगदीश बापू शिंदे असेल ओमकरदयांचं नाव टॉपला नेलं आहे तसंच सोन्यासुद्धा मित्रांनो जाईल त्या मैदानात गुलाल घेतो आहे आणि या मैदानामध्ये लखन आणि सोन्या हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला दिसू शकतो टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा जोडील पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शिवळे आपणचा पाखरे आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पाळणारा वाटेगावचा बादल मित्रांनो टॉपचा जोड आहे वाटेगावचा बादल आरण्यासोबत मित्रांनो गुलाल घेतला आहे वेगाचा शेवट सरद्यासोबत गुलाल घेतला आहे आणि सध्या मित्रांनो टॉपमध्येच पळतो येतो वाटेगावचा बादल तर वाटेगावचा बादल आणि आवांचा पाखरे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या दिसू शकतो चांगला स्पीड लागेल कारण पाखड्यासुद्धा फुल फॉर्मला आहे आणि वाटेगावच्या बादलच्या मित्रांनो सध्या अखंड महाराष्ट्रामध्ये चर्च आहे टॉपच्या नंदींसोबत मित्रांनो सध्या पळताना दिसतोय आणि टॉपमध्ये पळताना दिसतोय त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो पुढील टॉपचा जोड तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा मी चित्रिया क्षेत्रिया नक्की कोणासोबत दिसणार त्या अखंड महाराष्ट्राचा लाडका सुंदर बॉस मोर्या केसरी मैदान या जोडीने मित्रांनो गाजवलं आहे सुंदर बॉस मित्रांनो गुलालापासून वंचित होता परंतु हा जोड एका झोट्यात आला आणि मित्रांनो सुंदर बॉसने सुंदर बॉस आणि चित्र्या तुफान असा स्पीड लागला होत्या जोडीला आणि बॉसलासुद्धा गुलाल मिळाला आणि चित्र्यानेसुद्धा चांगली अशी साथ दिली होती सुंदर बॉसची आणि पुन्हा एकदा मित्रांनो या काजळ मैदानात हा पायरा होऊ शकतो आणि सोबत पलटन दिसू शकतो कारण टॉप टॉप जोडी पळते आणि प्रेक्षकांना ही जोडी बघायला मज्जासुद्धा येते त्याच्यामुळे हे नियोजन आपलं नक्कीच दिसू शकतं पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय घोटकरांचं रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका बार विंद केसरी बाकासूर मराठवाडा केसरी मैदान असेल अशा अनेक मैदानांमध्ये मैदानात गाजवणारी जोडी ज्या ज्या मैदानात जाते त्या त्या मैदानात एक नंबर करणारी जोडी बाकासूर आणि घोटकरांचा सर्जा या काजड मैदानामध्ये पुन्हा एकदा टॉपचा स्पीड आपल्याला या जोडीचा बघायला मिळू शकतो आणि कदाचित मित्रांनो हा पायरा आपल्याला दिसण्याची शक्यता आहे मागे चिके आणि सरजांनी एक नंबर केला आहे परंतु हा जोड लवकरच आपल्या पालताना दिसेल आणि या काजळ मैदानात हा जोड आपल्या पालताना दिसू शकतो तर कसे वाटली व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही नंदींचे मित्रांनो पहिले समजले तर सहा तारखेला संध्याकाळी व्हिडिओ येईलच तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया फुलच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो अजून तरी आपलं शंभर टक्के एकसुद्धा पायरा समजला नाही पण समजला तर नक्की व्हिडिओ येईल धन्यवाद मित्रांनो